नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज आपण आलो आहोत आराध्य इव्हेंट्स या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. बघा, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असं मकरसंक्रांत स्पेशल या ठिकाणी एक्झिबिशन सुरू आहे. त्यामध्ये तुम्हाला भरघोस बक्षीस देखील देणार आहे प्रत्येक खरेदीवरती. तर चला तर आपण याबद्दल काही डिटेल्स जाणून घेऊयात आणि वेळ देखील जाणून घेऊयात.
CKP Hall, Thane, 9, 10, 11 जानेवारी, वेळ सकाळी 11 ते रात्री 9.
हॅलो.
हाय, माझं नाव Harshada. I am from Luminari.
Luminari.
Yes.
अरे वा, ब्रँडचं नाव खूपच छान आहे आणि unique.
Thank you. Mangalagiri applique work sadi पण आहे.
Wow,
हे पण ॲप्लिक वर्क केलेलं आहे.
acrylic work, work on applique.
Applique work.
Okay, wow, सुंदर वाटते ही डिझाईन.
हां, हे सगळे ॲप्लिक वर्कच्या साड्या आहे. हे सगळं हाताचं काम आहे. येस, माझ्याकडे ऑल ऑथेंटिक सिल्क कलमकारी माझ्याकडे भेटतील तुम्हाला. और हँडवुवन मंगलगिरी हँडलूम साडी आहे.
अच्छा, आणि याच्यामध्ये ब्लाउज पीस वगैरे प्लेन येतील?
सगळं सगळं ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस प्लेन मिळेल, पण त्याच्यावर पण तुम्हाला हे पॅचवर्क मिळेल.
पॅचवर्क आहे.
येस.
अरे वा,
हे मंगलगिरी डिजिटल प्रिंट आता नवीन ट्रेंडिंग आहे. ह्याच्यामध्ये पण खूप सारं कलेक्शन आणि डिझाईन्स हे पण तुम्ही बघू शकता. हे सगळे डिजिटल प्रिंट मंगलगिरी आहेत.
वाव, खूप छान असं कलेक्शन आहे तुमचं साड्यांमध्ये.
हा पल्लू आहे, रामायणाचा पल्लू आहे याच्यावर सगळं.
अरे वा, मस्त.
Yes, हे रामायण लिहिलेलं आहे याच्यावर. हे हँडब्लॉक मंगलगिरी पॅटर्नमध्ये आहे. हे एकदम ट्रेंडिंग आता तुम्हाला म्हणजे जस्ट लेटेस्ट डिझाईन आहे.
मंगलगिरी.
हा याचा पल्लू आहे.
अरे वा,
नवीन पॅटर्न आहे माझ्याकडे.
कलम.
हे आता लेटेस्ट मी स्वतः कस्टमाइज केलंय. ह्याचा फक्त पल्लू कलमकारी आहे आणि मध्ये बॅटिक प्रिंट दिलेला आहे आणि ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
वाव, ओके. अच्छा,
माझा इन्स्टा ID आहे I am Luminari आणि माझा फोन नंबर आहे 72762448.
हॅलो, नमस्कार. मी सोनम
मी कल्याणी.
आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे सजीली. सो सजीली.
ब्रँडचं नाव काय बोलला? अरे वा,
हो. सो आमच्याकडे खूप कलेक्शन, छान कलेक्शन आहे. ड्रेप टॉप्स म्हणजेच साडीच्या ब्लाउजेस.
आपण एक एक कलेक्शन पाहूया ब्लाउज मध्ये.
Sure. हे बघा, हे काहीतरी युनिक आहे आमच्याकडे. हे खूप ट्रेंडी कलेक्शन आहे. तुम्ही प्रिंट बघू शकता.
अरे वा, झेब्रा प्रिंट आहे ना याच्यावरती.
येस, आणि हे प्युअर कॉटन आहे विथ ब्युटिफुल लेस. हे तुम्ही प्लेन साडी बरोबर पेअर करू शकता.
लेस पण अटॅच.
आम्ही स्पेशल संक्रांतीसाठी बनवलंय हे पतंग कलेक्शन.
वाव, पतंगचं कलेक्शन आहे, सुंदर.
येस, हे आमचं सिग्नेचर स्टाईल आहे आणि स्पेशली आम्ही हे संक्रांतीसाठी लॉन्च केलंय. हे तुम्हाला संक्रांतीनंतर नाही मिळणार.
आपल्याकडे ब्लाउज मध्ये स्टार्टिंग प्राइस काय चालू आहे?
699.
हे कलमकारी आमच्याकडे full sleeve blouses you don't get outside.
की
म्हणजे तुम्हाला एवढे लॉंग स्लीव्स कुठेच मिळत नाही. हे आता नवीन ट्रेंडमध्ये आहे. सो आमच्याकडे लॉंग स्लीव्सचे ब्लाउजेस आहेत. आमचा नंबर आहे 913650.
0237.
Thank you.
नमस्कार, मी अश्विनी चिंतामणी कलेक्शन कल्याणहून आली आहे आणि आपण ह्या वेळेला मकर संक्रांतीसाठी खास असे सुंदर सुंदर बॅकड्रॉप्स आणले आहेत. तसेच मागे गणपती येत आहेत, त्यासाठी पण आपल्याकडे बॅकड्रॉप्स आहेत. त्याचप्रमाणे हळदी कुंकू वाणासाठी छान असे छोटे छोटे कमळ आसन आणले आहेत.
वाहनांसाठी.
हा, 150.
अच्छा, मग प्राइस काय त्याची? 150.
त्याचप्रमाणे नथ असलेले असे हँडवर्कचे पर्सेस आहेत.
ओके.
पैठणीच्या पोटलीज आहेत. त्याचप्रमाणे असे कलश मॅट आहेत.
कलश मॅट.
असे खणाचे असे तोरण आहेत एम्ब्रॉयडरीचे आपल्याकडे.
मस्तच दिसत आहेत. त्याच्यावरती वेगवेगळे चिन्ह पण दिलेत ना?
हो, सगळी शुभचिन्ह आहेत.
शुभ चिन्ह.
त्याचप्रमाणे असे हँड पेंटेड असे हळदी कुंकवाचे करंडे आहेत.
छान. याच्यावरती डिझाईन्स येतात ना वेगवेगळ्या?
हो, यामध्ये भरपूर कलर डिझाईन्स मिळतील. नथ वर्क असलेले पण करंडे मिळतील तुम्हाला.
अच्छा, याची काय प्राइस आहे करंडीची?
200. आपल्याकडे असे हँडक्राफ्टेड देवीचे पेंडंट असलेले मंगळसूत्र देखील आहेत.
मंगळसूत्र.
यामध्ये कलर ऑप्शन्स पण मिळतील तुम्हाला.
नमस्कार, माझं नाव संचिता सचिन सुर्वे. आपलं स्पेशालिटी आहे hand printed bags. Denim bags आहेत, कॅनव्हास बॅग्स आहेत, डेनिममध्ये स्लिंग्स बॅग्स आहेत, डेनिममध्ये पाउचेस आहेत, डेनिम पाउचेस आहेत, इकतचे पाउचेस आहेत, त्याचे खणाची तोरणं आहेत.
इकतचे. तोरण तुमचे खूपच छान आहेत. छान.
कलरमध्ये पण आहे.
मल्टी कलर्स मध्ये पण आहेत. अरे वा, खूप छान. याची प्राइस काय आहे?
500 रुपये.
अच्छा, आणि आपण आताच्या डेनिम मध्ये पर्स वगैरे पाहिला नाही या, तर त्याची रेंज काय आहे ही?
हे कॅनव्हास. ह्याची 200 रुपये.
ओके, मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर शेअर करा ना.
माझा नंबर आहे 9867993080. Thank you.
okay, अजून पाहूयात ना आपण या कशामध्ये?
या 300 कॅनव्हास आहेत.
अच्छा, कॅनव्हास मध्ये. बापरे, डिझाईन पण वेगवेगळे आहेत ना, मस्तच, खूपच छान छान आहे.
मी नखरेलनार, तुमचं मनापासून स्वागत आहे नखरेलनार मध्ये. तर आपण आज संक्रांत स्पेशल घेऊन आलेलो आहे. तर संक्रांत स्पेशल मध्ये बरंच काही कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. जे काही तुम्हाला आता हे सगळे इयर कप्स आहेत.
इयर कप्स,
हो, हे निडल इयर कप आहेत. हे सगळे 100 वर्ष टिकणारे हे शिंदेशाही तोडे तुम्ही बघू शकता.
शिंदेशाही तोडे.
हा, शिंदेशाही तोडे मी त्यातले वेअर पण केले. हे तुम्ही पाण्यात वापरू शकता, गरम पाण्यातही वापरू शकता.
खूप छान वाटतात ते.
हे असं आपण संक्रांत स्पेशल ब्लॅक मध्ये हा चोकर सेट बनवलेला आहे. हा 1000 ला पूर्ण सेट आहे, म्हणजे तुम्हाला चोकर मिळणार, इयरिंग आणि नथ.
अच्छा.
प्राजक्ता ताईची आपण प्राजक्ता गायकवाड ताईंनी जो घातलेला होता लग्नामध्ये, ते आपल्या फेमस नथ आहेत सगळ्या.
अच्छा, अरे वा, खूपच छान वाटतात ना, कलर्स वगैरे पण त्याच्यामध्ये यूज केलेत ना?
हो, तुम्हाला कलर्स मिळेल. इव्हन तुमच्या काही डिझाईन असेल ते आपण कस्टमाइज करून पण देतो.
कस्टमाइज करून देखील.
हा.
तुमचा पेज वगैरे पण आहे ना?
हो, आपलं पेज आहे नखरेलनार म्हणून आणि आपलं वेबसाईट पण आहे मॅम.
वेबसाईट देखील आहे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असेल तर शेअर करा.
आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे 8291196262 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर प्लेस करू शकता.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव मनाली संत, आद्या क्रिएशन म्हणून माझा ब्रँड आहे. पुण्याहून आली आहे मी.
पुण्यावरून. अरे वा.
हो, माझं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि लहान मुलांचे कपडे माझ्याकडे तयार होतात. तसंच खण आणि पैठणीपासून वेगवेगळ्या गोष्टी आपण तयार करतो.
अच्छा.
आता संक्रांत स्पेशलसाठी आपण हे बनारसी परकर पोलकं आणि हा पैठणी ड्रेस केलेला आहे.
वा.
हे संक्रांत स्पेशल झालं. एवढंच नाही तर आपल्याला इतर वेळेस 12 महिने देखील तुम्हाला असे बनारसी आणि पैठणी पॅटर्न्स मिळू शकतात.
त्याच्यावरची डिझाईन वगैरे खूप छान आहे. खूप छान वाटते कलर्स वगैरे पण.
Thank you. आपण प्रॉपर बनारसी साड्या घेऊन त्याचे ड्रेसेस शिवतो. त्याच्यानंतर खणापासून तयार केलेले हे आपल्याकडे पाऊच आहेत. त्याच्यानंतर मधुबानी प्रिंटमध्ये जूटवरती आपण मधुबानीचं डॅबिंग केलेलं आहे. पैठणी पाउचेस आहेत. ही सगळी जी रेंज आहे ही 80 रुपयाची आहे.
80 रुपये. अच्छा.
त्याच्यानंतर आपला प्रोमॅक्स मोबाईल फोन बसेल, प्लस आपल्याला साडी नेसल्यानंतर छान खोचता येईल असं आपण एक पाऊच केलेलं आहे, जे 150ला आहे, छल्ला पाऊच.
ओके. येस, नक्कीच. छल्ला टाईप मध्ये. येस, छल्ला पाव.
त्याच्यानंतर हे कॉईन पाऊच आपण केलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये आपण हुक दिलाय, सो that तुम्ही तुमच्या वॉलेटला सुद्धा हे अडकवू शकता. त्याच्यानंतर आपण आत्तापर्यंत क्लचर पर्सेस बघितल्या, पण ही जी पर्स आहे हे आम्ही वॉलेट तयार केलेलं आहे आणि हे स्पेशली आमचं डिझाईन आहे देतो याच्यामध्ये.
हे समोरचं काय आहे?
कुठलं?
हे देवीचं वगैरे तुम्ही वर्क केले ते देवीचा मुखवटा.
हे ही देवीचा मुखवटा आहे. येस, हे पण आपण रांगोळी म्हणूनच केलेलं आहे.
अच्छा, रांगोळी म्हणून केले हे.
ज्याच्यामध्ये विठुराया पण आहेत आणि महालक्ष्मी पण आहेत.
अरे वा.
हे तुम्ही फ्रेम करून घरामध्ये गिफ्टही करू शकता.
हो ना, ऍक्च्युली हे घरामध्ये लावण्यासाठी छान आहे.
Yes, it's up to you की तुम्ही तुमचं हे कसं हे करू शकता ते.
gifting option साठी पण छान आहे. हा, याची प्राइस काय याची?
त्याच्यानंतर कशाची? या सगळ्याची प्राइस 450 आहे आणि ही जी आहे ही 600 आहे.
450. अच्छा, आणि बल्कमध्ये खरेदी करायचं असेल तर?
तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही व्यवस्थित डिस्काउंट करून देतो.
अच्छा, मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असेल ना?
येस, 7219211217 आहे.
हा, त्याच्यावरती गणपती बाप्पा आहे ना?
गणपती बाप्पा केलेला आहे आणि फॅब्रिक रांगोळ्या आपण केलेल्या आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या रांगोळ्या मिळतील.
हो ना, डिझाईन्स पण खूप ऍक्च्युली याचं हे वेगळंच आहे ना हे फॅब्रिक वगैरे?
त्याच्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी पासून, हा, हे जे फॅब्रिक आहे हे 3D print आहे.
अच्छा.
स्वेडच्या कापडावरती आपण 3D print करून, प्रेस ऑन करून हे बनवलेलं आहे. सो
नमस्कार, मी विश्रुती प्रदीप राऊत, निर्वाह ज्वेलरी कलेक्शनची को फाउंडर आहे. आमच्याकडे मकरसंक्रांत स्पेशल हलवेचे दागिने आहेत. त्याच्यामध्ये हे सेट आहे. हा एक पूर्ण सेट 2000चा आहे, 2000चा पूर्ण सेट.
पूर्ण सेट. अच्छा, काय काय?
ह्याच्यामध्ये बाजूबंद मिळेल, त्याच्यानंतर चोकर होईल, त्याच्यानंतर इयरिंग्ज आहेत, लॉंग इयरिंग्स, त्यानंतर जेंट्ससाठी पण हार आहे. याच्यामध्ये मंगळसूत्र आहे, बांगड्या आहेत, नथ आहे, ही अशी नथ आहे प्रेसॉन.
प्रेस ऑन आहे का?
हा, आणि अंगठी आहे.
अच्छा, अंगठी देखील.
पूर्ण एक सेट आहे आणि तिथे एक अजून सेट आहे, हा 1500ला आहे. ह्याच्यामध्ये थोडी आयटम्स कमी आहेत.
1500ला. अच्छा,
आम्ही कस्टमाइज पण करतो त्या हिशोबाने, मतलब जे तुम्ही डिझाईन्स देतील आम्ही त्या हिशोबाने कस्टमाइज करून देऊ तुम्हाला. आमच्याकडे इथे नथचे वेगवेगळे कलेक्शन्स आहेत. क्लिप ऑन नथ आहे, त्याच्यानंतर प्रेस ऑन नथ आहे, इन्सर्ट नथ आहे आणि वेगवेगळ्या टाईपचे नेकलेसेस आहे. मोतीचा आहे काम आहे, गोल्डन बीड्सवाले नेकलेसेस आहे, डिफरंट टाईपचे बुगड्या आहेत तिकडे. हे असे वेगवेगळ्या प्रकाराचे बुगडीज आहेत आमच्याकडे आता अवेलेबल. सगळे इयर कप्स आहेत.
हे इयर कप्स आहेत ना?
हे प्लेन इयर कप्स आहेत. ह्याच्यामध्ये काही घालण्यासारखं नाही आहे, म्हणजे तुम्हाला पिन क्लिप दुखणारच नाही, because इकडे काही घालायचं आहेच नाही. हे डिरेक्टली फक्त अटकवायचं आहे, जसं हा अटकवलं मी तसं डिरेक्टली अटकवायचं आहे.
खूप छान वाटतंय, मस्त.
हो, हा 350ला.
कितीला आहे हा? 350ला. अरे वा.
हेलो, नमस्ते. मेरा नाम शमिका खामकर है और मेरे ब्रांड का नाम आरबी खामकर मसाले है और हम आए हैं लालबाग से. सो हमारे जो मसाले हैं वो ऑथेंटिक कुटलेले जाता है, जैसे मराठी में बोलते हैं. पहले हम उनको अच्छे से फ्राई करते हैं, जो फ्लेवर ऑथेंटिक फ्लेवर रहता है वो आता है इससे. तो जो रेगुलर मसाले होते हैं, मिर्ची पाउडर रहती है, तीखा भी है, कलर भी है, दोनों है हमारे पास. और जो मराठी मसाले रहते हैं, घाटी मसाला रहता है, आगरी मसाला रहता है, वो सब भी है हमारे पास.
ओके, घाटी मसाला,
टाइप्स ऑफ मसाले यहाँ पे अवेलेबल है. और ख़ास संक्रांत के लिए हमने तिळाचे लाडू जो है, यस, वो भी रखा है.
तिळाचे लाडू,
Hi, my name is Anubha and I'm from Jewels Jungle and हम आए हुए हैं आराध्या इवेंट्स में CKP hall Thane में ज्वेलरी का एग्जीबिशन लेकर. हमारा स्टॉल नंबर है A13. हमारे pass है वेडिंग ज्वेलरी कलेक्शन और Marwari jewellery collection and this is the Rajwadi bangles. This is too much unique, right?
bangles. wow,
And these are chokers and the range is 500 rupees only each.
500 Each.
And this is the Marwadi rings. See, this is just only 400 rupees. This is our unique collection.
Wow, बहुत <laughs> मतलब छोटा छोटा है ना ये वाला?
Yes. And this is only for 300 rupees.
Actually ये मतलब स्ट्रेचेबल है ना Actually?
Yeah. Yes. See,
बहुत ही प्यारा लग रहा है, बहुत अच्छा. और उसकी प्राइस क्या है?
It's just 300 rupees.
ये 300. आणि इसमें से मतलब अलग अलग कलर्स है ना?
Yeah, this is all colorful and this is different different colors.
तुमचा स्टॉल नंबर मेन्शन करा एक.
माझा स्टॉल नंबर आहे A6 आणि आम्ही आता सुहानी कलेक्शनतर्फे या इथे 9, 10, 11 जानेवारीला संक्रांत स्पेशल एक्झिबिशनमध्ये आहोत. विविध प्रकारच्या कॉटन, सिल्क, जामदानी, विविध प्रकारचे हँडलूम साड्या इथे आहेत. तरी आवर्जून या बघायला. ह्याच्यामध्ये हा एक प्रकार आहे पॅचवर्क, हा एक नवीन आलेला प्रकार आहे. आणि या आहेत मसलिन जामदानी.
मशलिन,
त्याच्यानंतर ह्या मुगा कॉटन जामदानी आहे, मुगा कॉटन जामदानी.
मुगा कॉटन. या कशामध्ये?
त्याच्यामध्ये हे सगळे कलर्स आहेत, ती आता दाखवली, त्याच्यामध्ये ते सगळे कलर्स आहेत.
अच्छा,
ही हँडलूम कॉटन कांथा साडी आहे. हे पूर्ण कांथा वर्क आहे, हे हाती होतं.
कांथा. अच्छा, हाताने करतात ना हे, हँडमेड पूर्णतः. अच्छा, काय प्राइस आहे या साड्यांची?
ह्याची 2500
2500. अच्छा, आणि ब्लाउज पीस वगैरे पूर्ण अटॅच असतं का?
with blouse piece, with blouse piece असतात ह्या. ह्या साड्या खूप जातात, कारण ह्या कशा कॉर्पोरेट वाल्यांना नेसायला खूप एलिगंट वाटतात आणि इझी टू ड्रेप आहे.
हो.
नमस्कार, माझं नाव आहे अपूर्वा, ब्रँड नेम आहे लगोरी क्रिएशन. आम्ही आलो आहोत CKPला, Thane वेस्टला. तर माझ्याकडे आहे महाराष्ट्रीयन ज्वेलरी. त्याच्यानंतर इथे सध्या ट्रेंडिंग अशी ज्वेलरी जी आहे ती सध्या आहे टेम्पलमध्ये वगैरे. त्यानंतर असे छोटे मोठे गिफ्टिंग ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. हे असे चोकर आहेत, 300च्या रेंजमध्ये हे असे चोकर्स आहेत. विक्टोरियन मंगळसूत्र आहे जी.
अरे वा, सुंदर आहे ना ते.
त्याच्यानंतर हे इनविजिबल आता ट्रेंडिंग आहे.
इनविजिबल.
वाणासाठी आपल्याकडे साडी पिन आहेत. एक मी साडी पिन तुम्हाला दाखवते. अशी चांगल्या क्वालिटीच्या साडी पिन आहेत.
वा, सुंदर दिसते ना खूप.
तुम्ही वाण म्हणून कोणालाही देऊ शकता. वाणसाठी आपल्याकडे बँगल बॉक्स आहेत, असे छोट्या साईजचे, मोठ्या साईजचे ज्वेलरी बॉक्स, कॉईन पाउचेस आहेत वाण सामान देण्यासाठी. पुडी आहेत, तन्मणी आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे असे वेगवेगळे मंगळसूत्र आहेत. तन्मणीचे मंगळसूत्र सुद्धा आहेत, विक्टोरियन मंगळसूत्र पण आहेत.
अच्छा, आणि हे पाठीमागे जरासं खूपच ट्रेंडिंग असणार आहे मोत्यांमध्ये.
आणि हेच हो, हा एक, हो, हा असा मोती गजरा, त्याच्यामध्ये मोती गजरा पण आहे आणि पूर्ण कॉम्बो येईल हा.
हा, ऍक्च्युअली त्याच्याकडे मी गजरा पण ऍक्च्युली केलाय ना त्याला. हा, तेच.
तसंच तुम्हाला आता संक्रांतीसाठी असे ब्रायडल कॉम्बो पण आहेत, तेही तुम्हाला मिळतील. असे छान.
नमस्कार, माझं नाव मेदिनी कोरगावकर. कौमुदी ज्वेल्स नावाचा आपला ब्रँड आहे. आपला स्टॉल नंबर आहे C2 आणि फर्स्ट फ्लोअरला आहे आपला स्टॉल. आपल्या स्टॉलवरती तुम्हाला काही युनिक ज्या गोष्टी बघायला मिळणार आहेत त्या ह्या बघा. आपल्या ज्या यूट्यूबर आहेत तुमच्या ताई, त्यांनी हे पसंत केलेले काही ज्वेलरी आहे. सो ही
हा, सुंदर वाटतात ना या मोत्यांमध्ये,
मोत्यांमध्ये आणि बीड्समध्ये असे हे ज्वेलरी आहे.
बीड्स मध्ये वगैरे कॉम्बिनेशन आहे. हे ब्लॅक कलर मध्ये ठुशी दिसते ना,
ही आपली हँडमेड ठुशी आहे.
त्याला ऍक्च्युली एक वेगळा टच देण्याचा प्रयत्न केले तुम्ही.
येस, हे पूर्णपणे हँडमेड आहे.
वाव, सुंदर वाटते.
त्याच्यात कलर्स पण अवेलेबल आहेत. मध्ये हे असे सेट्स आहेत क्रिस्टल यूज करून आणि पूर्ण सेटिंगमध्ये काम केलेले. इथे पण तुम्हाला स्टोन जडवलेले दिसतील. ह्याच्यात पण स्टोन जडवलेले आहेत पूर्ण.